नमस्कार. मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे या विषयाचे आपण मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. आपण बरेचसे मुद्दे पाहिलेले आहेत आणि त्याचं मुद्द्यानुसार विश्लेषण केलेलं आहे. तर आता याच्या पुढचा मुद्दा आपला आहे तो म्हणजे फसवणूक. फसवणूक या कारणाने सुद्धा मानव आनंदापासून दूर जात आहे. माणूस कोणताही विचार न करता, काही समजून न घेता, काही जाणून न घेता, सत्य परिस्थिती जाणून न घेता कशावरही एकदमच विश्वास ठेवतो, कोणावरही विश्वास ठेवतो आणि त्याची मात्र मग नंतर फसवणूक होते आणि त्याचं फार मोठं नुकसान होते आणि नंतर त्याला पश्चाताप होतो. परंतु त्याने कोणावरही विश्वास ठेवण्याच्या अगोदर थोडा जर विचार केला तर त्याचं नुकसान होणार नाही, तो फसला जाणार नाही. पुढचा कोणीही असो, मित्र असो, परखा असो, आपला असो, कोणीही असो, त्याच्यावर आधी विश्वास ठेवण्याच्या आधी त्याच्यावर विश्वास ठेवण्याच्या अगोदर थोडा विचार करा, सत्य परिस्थिती जाणून घ्या आणि गांभीर्याने विचार करा आणि नंतर त्याच्यावर विश्वास ठेवा. तुमची फसवणूक होते का? तुम्ही फसले तर जाणार नाही, तुमचा विश्वासघात होणार नाही, याचा तुम्ही थोडा विचार करा. आणि कोणा कोणावरही सरळ सरळ विश्वास ठेवू नका, कारण त्यामुळे तुमची फसवणूक होते. काही लोक ढोंगी, पाखंडी, भोंदू असतात, स्वार्थी, लबाड असतात, काही कपटी असतात. तुमच्या भोळेपणाचा, तुमच्या चांगुलपणाचा, तुमच्या माणुसकीचा ते फायदा घेतात आणि तुम्हाला फसवतात. गोडगोड बोलून गोडगोड बोलून या इकडचे तिकडचे निमित्त सांगून तुम्हाला ते भुलवणी टाकतात, तुम्हाला भुलवतात आणि तुमच्याकडून हवे तेवढे पैसे काढून घेतात आणि आज देतो, उद्या देतो, एका महिन्याने देतो, दोन महिन्यानंतर देतो, आलेच नाही, आता येणार आहेत, माझी भिशी येणार आहे, असं सांगून सांगून ते तुम्हाला अगदी त्रासून सोडतात आणि नंतर मग ते पैसे तर देणं सोडाच, पण तुम्हाला उलट तुम्हाला धमकी देतात, तुम्हाला धमकी देतात. त्यामुळे तुमचं दोन्ही बाजूनं नुकसान होते आणि नंतर तुम्हाला ते आणखीन दुसऱ्या जाळ्यात फसवतात आणि तुम्ही तुमच्या स्वभावामुळे, तुमच्या वागण्यामुळे तुम्ही आणि तुमच्या विश्वास ठेवल्यामुळे तुम्ही जाळ्यात पक्क अडकता आणि तुमचं फार मोठं नुकसान होते आणि तुम्हाला तुमचं जीवन नरक बनते. म्हणून कोणावरही विश्वास ठेवण्याच्या अगोदर थोडा विचार करा, गांभीर्याने विचार करा. गांभीर्याने विचार केला तर तुमचं जीवन दुःखी होणार नाही आणि तुम्हाला आनंदापासून दूर जाता जावे लागणार नाही. तुम्ही ज्याच्यावर विश्वास ठेवता तो तुमचा विश्वासघात करतो, त्यामुळे तुमचं नुकसान होतं, फार मोठं नुकसान होतं. त्यामुळे तुम्ही नेहमी दुःखी व कष्टी राहता, नाराज राहता. तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद दूर निघून जातो आणि तुम्ही आनंदापासून दूर जाता. म्हणून तुम्हाला फार मोठं नुकसान होण्याच्या अगोदर तुम्ही सतर्क राहा, सावधान राहा. नेहमी सतर्क राहा, सावधान राहा. सरळ सरळ कोणावरही विश्वास ठेवू नका. विचारपूर्वक काम करा, विचारपूर्वक कार्य करा, विचारपूर्वक वागा, विचारपूर्वक बोला आणि नियोजन ठेवा आणि सतर्क सावधान राहा, तर तुमची फसवणूक होणार नाही आणि तुमचं फार मोठं नुकसानही होणार नाही. तुम्हाला पश्चातापाची वेळही येणार नाही आणि तुम्ही दुःखी राहणार नाही, नाराज राहणार नाही आणि तुमच्या चेहऱ्यावर तुमच्या चेहऱ्यावर दुःख झळकणार नाही आणि आनंदापासून तुम्ही दूर जाणार नाही. काही काही माणसे एखाद्या गोष्टीवर, एखाद्या व्यक्तीवर, एखाद्या घटनेवर लगेच विश्वास ठेवतात व त्यात ते फसून जातात आणि नंतर मग पश्चातापाच्या आगीने ते जळतात आणि मग सतत ते दुःखी राहतात, नाराज राहतात. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पळून जातो आणि ते आनंदापासून दूर जातात. म्हणून कोणावरही विश्वास ठेवण्याच्या अगोदर, या कशावरही विश्वास ठेवण्याच्या अगोदर, या काही करण्याच्या अगोदर, कोणताही निर्णय घेण्याच्या अगोदर तुम्ही थोडा विचार करा, गांभीर्याने विचार करा, सत्य परिस्थिती जाणून घ्या, खरं काय ते जाणून घ्या आणि नंतरच त्याच्यावर विश्वास ठेवा. सत्य परिस्थिती जाणून, खरं काय ते जाणून, गांभीर्याने विचार करून नंतर ठरवा याच्यावर विश्वास ठेवायचा की न ठेवायचा.
तुम्ही सर्च करता.
म्हणून मित्रांनो, स्वतःच्या हाताने स्वतःचं नुकसान करू नका. चांगले सुखात असताना दुःखात जाऊ नका,
काय मजाक करता का रिअल आहे?
जाऊ नका. शहाणपण ठेवा, समजदारी ठेवा, चांगल्या रीतीने वागा, चांगल्या बुद्धीने वागा. मन भटकू देऊ नका आणि कोणाला भुलून जाऊ नका. कोणाच्या सांगण्याने, कोणाच्या बोलण्याने, कोणाच्या गोडगोड बोलण्याने तुम्ही भुलवून जाऊ नका. तुमचं भान विसरू नका, तुमचं मन भटकू देऊ नका.
सोडून द्या मला.
तर नेहमी सतर्क सावधान राहा.
पसंत केली आहे.
तुमचा विश्वासघात होऊ नये म्हणून
मला लगेच शंका आली.
तुम्ही विचारपूर्वक वागा, विचारपूर्वक राहा आणि नेहमी सतर्क सावधान राहा. तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. तुम्ही दुखी राहणार नाही, तुमच्या चेहऱ्यावर आनंद झळकल आणि तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही. म्हणून मित्रांनो, तुमची फसवणूक कोणी करणार नाही, तुमची फसवणूक होऊ नये, तुम्ही कोणाच्या जाळ्यात अडकू नये, तुम्ही फसले जाऊ नये, तुमचं नुकसान होऊ नये, तुम्हाला पश्चातापाची वेळ येऊ नये, यासाठी तुम्ही सतत सावधान राहा, सतर्क राहा आणि विचारपूर्वक राहा, विचारपूर्वक वागा. अशा प्रकारे आपण फसवणूक या मुद्द्याद्वारे मानव आनंदापासून कसे दूर जात आहे हे आपण पाहिलं. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.